खोतवाडी गावालगत 2 दिवस बिबट्याचे दर्शन झाल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. बुधवारी रात्री जय शिवराय नगर परिसरात एका महिलेला बिबट्यासारखा प्राणी दिसल्याचा दावा करण्यात आला, तर गुरुवारी पुन्हा एका पुरुषाने अशाच प्रकारे बिबट्या पाहिल्याचे सांगितले. त्यामुळे हा प्रकार बिबट्याचाच असण्याची शक्यता अधिक बळावली आहे. या दोन्ही घटनांनंतर नागरिकांमध्ये चर्चा रंगली असून भीतीचे सावट निर्माण झाले आहे. माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने काल सायंकाळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू केली. रात्री उशिरापर्यंत वन अधिकारी आणि कर्मचारी परिसरात तपासणी करत होते. सोशल मीडियावर बिबट्याच्या दर्शनाची माहिती व्हायरल झाल्याने गावात भीतीचे वातावरण गडद झाले. उत्सुकतेपोटी काही नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. मात्र ग्रामस्थांचा ठाम आग्रह आहे की वन विभागाने तातडीने पिंजरा लावावा आणि प्राण्यांचा शोध घ्यावा. खोतवाडीत सलग 2 दिवस घडलेल्या या घटनांमुळे नागरिक चिंतेत आहेत. आता वन विभागाकडून कोणती पावले उचलली जातात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
अजून 10 मिनिटं तर झालती बघा, फोन आधीचा आला त्यावेळेला.
कुठल्या भागात बघितलं तुम्ही?
इथं समोर आमच्या पटांगणातच.
तुम्हाला काय वाटतं, बिबट्याच होता असं?
बिबट्याच होता, बिबट्या, 100% बिबट्याच होता. मी इथं उभारून बघितलंय. मग पोरग्यानं आमच्या घराचा झेप घेतोय ते म्हटलं, म्हणून मी आत गेलो आणि दरवाजा बंद केला.
कोणीकडल्या बाजूला गेला हे काय?
तिकडे गेलाय. फटाकडी वाजली म्हणून ते तिकडे वळलं हो ते. फटाकडी वाजली नसती ना तर मग ते समोर आलं असतं. इथं उभारून मी बघितलं.
याच्या अगोदर कधी तुम्हाला दिसलेलं नाही?
नाही नाही, कवा नाही.
मी संध्याकाळी दूध घालून संध्याकाळी 9, 9:30 दरम्यान मळ्याकडे चाललो होतो. जगदाच्या मळ्याच्या आसपासच्या वाड्याच्या ठिकाणी की नाही कोल्ह्या कुत्र्यासारखाच मोठा प्राणी मला दिसला आणि एकदम माझ्या गाडीवर त्यानं झाप मारले. माझी गाडी फास्ट होते, तरी मी त्याला सावरत नाही साईडला असं हे करून गेलो आणि ते असं मागं पडलं. मी एवढं झालं आणि मी गेलो जोरात.